तर आज छानपैकी बनवलेली आहे मोकळी सुटसुटीत अशी अंडा भुर्जी म्हणजेच अंड्याची चटणी. अंड्याचे आपण बरेच प्रकार करून खातो, पण त्यातली त्यात ही अंड्याची चटणी अंडा भुर्जी ही सगळ्यांचीच फेवरेट आहे. हॉटेलमध्ये किंवा असं रोड साईड गाईड गाडीवर बघा नेहमी अंडा भुर्जी पाव खायला भेटतो. अगदी तशीच छानपैकी सोप्या पद्धतीने अंडा भुर्जी केलेली आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्या तर लाईक करा, अशीच रेसिपी बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईबर करा. तर बघू शकता स्वादिष्ट टेस्टी अशी ही अंडा भुर्जी बनवून घेऊया. इकडे मी सहा अंडे घेतलेत, म्हणजेच अर्धा डझन अंडे घेतलेले आहेत, पुरेसे आहेत, जास्त कमी आवडीनुसार वापरू शकता. त्यानंतर मी तीन मोठे कांदे चिरून घेतलेत, थोडी कोथिंबीर, एक टमाटर आणि बारीक हिरव्या मिरच्या चिरून घेतल्यात. कांद्याचा वापर चांगला करा अंड्याची चटणी करायची असेल तर. तर मी तीन कांदे चिरून घेतलेले आहेत. कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. हे एवढं सगळं साहित्य आपल्याला भुर्जीसाठी लागणार आहे. तेल तापत ठेवलेलं आहे, याच्यामध्ये आपण सुरुवातीला हे सगळे कांदे जे कट केलेले आहेत ते टाकून घेऊया. कांद्याने छान चव येते चटणीला, मग कोणतीही चटणी असो, सुकटाची चटणी म्हणा किंवा बोंबलाची चटणी म्हणजे बोंबील चटणी, कोणत्याही प्रकारची चटण्याचा प्रकार केला ना तर कांद्याचा वापर चांगला करायचा. तर आता हे छानपैकी कांदा परतून घेते. मग ह्याच्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या टाकून घेऊया. इकडे मी हिरव्या मिरच्या टाकून घेते. जर तुम्हाला हिरव्या मिरच्याची चटणी आवडत नसेल तर तुम्ही हळद, मीठ, मसाला टाकू शकता कांद्यासोबत. तर हिरवी मिरची मी टाकून घेतलेली आहे, छानपैकी बारीक कट केलेल्या आहेत. आणि आता ह्याला चांगलं परतून घेऊया. टमाट्याचे जे हाय वापर ते आपण नंतर करणार आहोत. तर आता हे कांदा मिरची छानपैकी परतून झालेला आहे. आपण ह्याच्यामध्ये ना काही बेसिक मसाले टाकायचे. हे चांगलं असं परतून घ्यायचं, खूप मस्त लागते आणि तयारसुद्धा झटकेपट होते. तर ह्या स्टेजवर सुरुवातीला आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ इकडे टाकून घ्यायचं कांद्या टमाटा मिरचीसोबत, कारण की मग सगळ्या अंड्याला एकजीव होऊन जाते. एक चमचा धना पावडर, एक चमचा हळद आणि एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे. ह्या स्टेजवर लाल मसाला तुम्ही एक दीड चमचा टाकू शकता जर हिरवी मिरचीची अंड्याची भुर्जी नको असेल तर. छान लागते लाल मसाल्याची सुद्धा. आता हे सगळे हळद, मीठ, मसाला, धना पावडर, गरम मसाला हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छानपैकी याला परतून घ्यायचं. मीठ वगैरे सगळं टाकल्यामुळं काही आता आपल्याला साहित्य टाकायचं नाही. बस आता ह्या स्टेजवर आपण सगळे अंडे याच्यामध्ये फोडून घेऊया.
चांगलं परतून झालेलं आहे. एक एक अंडा असं उचलून याच्यामध्ये अलगद असं फोडून घ्यायचं. हे बघा, हे असं एक एक अंडा याच्यामध्ये सोडून घ्यायचं. सगळे सहाचे सहा अंडे मी आता याच्यामध्ये फोडून घेते. गॅस स्लोच ठेवायचा, फास्ट करायचा नाही. जोपर्यंत आपण हे अंडे फोडून घेत नाही तोपर्यंत गॅस स्लो करायचा. आता हे सगळे अंडे मी फोडून घेतलेले आहेत. आता आपल्याला ह्याला फक्त आणि फक्त मिक्स करवत राहायचे. चमच्याच्या सहाय्याने ह्याला मिक्स करवत राहायचं. आपण जे अंडे फोडलेत ना ते सगळे कांदा टमाटे जे पण आपण मसाले टाकलेत त्याच्यामध्ये सगळे एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं. म्हणजे हे अंडा जर फोडला ना आपण तो सगळा असा शिजून घ्यायचा याच्यामध्ये. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची की सतत असं मिक्स करवत राहायचं आणि गॅस थोडासा मीडियम करू शकता, म्हणजे अगदी स्लो नकोय, म्हणजे झटकीपट तयार होईल. लक्ष ठेवलं की मग खाली चिटकणार नाही. हे बघा, सतत याला हलक्या हाताने मिक्स करवत राहा. एक दोन मिनिटातच ही अंडा भुर्जी तयार होती. फक्त असं मिक्स करवत राहायचं. हे बघा, खूप छान अशी ही मोकळी सुटसुटीत अंड्याची चटणी तयार होती. एक दोन मिनटं फक्त असं मिक्स करवत राहायचं. हे असं शिजत चाललेलं आहे अंड सगळ्या मसाल्यासोबत. हे बघा, एक दीड मिनटं झालं की लगेच अंडा बघा कसं शिजून निघलेला आहे आणि मोकळा सुटसुटीत झालेला आहे. पाहू शकता तुम्ही याचा टेक्स्चर किती सुटसुटीत झालेली आहे, कुठंच अशी चिटकलेली नाही आहे. दाना दाना कसा असा अंड्याचा मस्तपैकी असा शिजला गेलेला आहे, सुटसुटीत झालाय मस्तपैकी. मोकळी सुटसुटीत ही आपली अंडा भुर्जी तयार होत आहे. गॅस स्लो करायचा, मीडियम, आणि असं मिक्स करवत राहायचं. एक दोन तीन मिनटं तरी असं मिक्स करवत राहायचं, म्हणजे वाफेवर ते अजून अंडे फुलले जातात, म्हणजेच शिजले जातात आणि मग छानपैकी मोकळा सुटसुटीत तयार होते. वरून थोडी कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. हे बघा, मस्त आता मी ही मिक्स करून घेतली. तुम्ही पाहू शकता अंड्याची चटणी आपली किती झटकीपट आणि मोकळी सुटसुटीत तयार झालेली आहे. लाल मसाल्याची करू शकता, फक्त मिरची टाकायची नाही बस.
आता याच्यावर झाकण ठेवते, कारण थोडी वाफ द्यायची, वाफेवर अजून चांगली फुलली जाते आणि दुसरी गोष्ट फ्लेवर खूप छान उतरतो चटणीमध्ये. आता मी याच्यावर झाकण ठेवते आणि फक्त एक सेकंड म्हणजे दोन एक मिनटाच्या आतच आपण ही काढायची. हे बघा, एक मिनटं वाफ द्यायची स्लो गॅसवर आणि पुन्हा एकदा बघू शकता ही अंड्याची चटणी अजूनही जास्त मोकळी सुटसुटीत झालेली आहे. कुठं जास्त अशा गाठी गाठी नाही झाल्या, एकदम व्यवस्थित झालेली आहे. गरमागरम आपण ही आता प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. बघा किती मोकळी सुटसुटीत झालेली आहे, अजिबात चमच्याला चिटकत नाही आहे चटणी. तर आता ही गरमागरम अंड्याची चटणी सर्व करत आहे प्लेटमध्ये. पाहू शकता मस्त झालेले आहे, एकदम झणझणीत स्पायसी टेस्टी खमंग अशी चटणी. ह्याला तुम्ही बटरसोबत थोडासा पाव भाजून घेतला ना तर अंडा भुर्जी आणि पाव आपण खातो बघा हॉटेलमध्ये, अगदी तुम्हाला तसं फील होईल. फक्त लिंबू वगैरे कांदा वगैरे कट करून घ्यायचं, बारीक चिरून घ्यायचं आणि गरमागरम याचा अंडा पाव भुर्जी बोलतात ना ते सुद्धा तुम्ही खाऊ शकता. आणि भाकरीसोबत, ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत, पोळ्यासोबत आणि पण स्पेशली ना ही पावासोबत खूप छान लागते. तर शक्यतो पावासोबत तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप भारी वाटेल खायला. तर हे बघू शकता किती मस्त झालेले आहे आपली कमी वेळामध्ये एकदम सिंपल पद्धतीने ही अंडा भुर्जी केलेली आहे. अंडे हे आपल्या हेल्थसाठी खूप चांगले आहेत, तर कोणत्याही प्रकारे तुम्ही याला खाऊ शकता. तर ही अशी अंड्याची चटणी तुम्ही झटकीपट बनवू शकता अगदी काही वेळामध्येच. कशी वाटली तुम्हाला आपली ही सोपी सिंपल पद्धतीची अंडा भुर्जी? आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वस्त रहा, मस्त रहा आणि काळजी घ्या.